आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी चेक करत ही माहिती दिली आहे निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे साधारणपणे ज्यावेळेला ही योजना जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झाली जुलैपासून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन हे सुरू राहिलं आम्ही ज्यावेळेला ही योजना आखली होती त्यावेळेलाही साधारणपणे दोन कोटी ते अडीच कोटी लाभार्थी असतील असं एक सा आपलं जे काही लोकसंख्या आहे आणि त्याच्यामधला हा जो एक विशिष्ट घटक आहे म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं किंवा ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर साधारणपणे ती संख्या तितकी होईल असा अंदाज होता रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाखपेक्षा जास्ती आला आणि आम्ही स्क्रुटिनी सुरुवातीपासून ठेवली होती पण प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो ज्याचा ॲक्सेस हा दुसऱ्या डिपार्टमेंटकडे कधीही नसतो आणि तो डेटा आपल्याला त्या विभागांकडून रिक्वेस्ट करून विनंती करूनच मागून घ्यावा लागत असतो तसंच आम्ही कृषी विभाग असेल अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे त्याच्यानंतर मग माहिती तंत्रज्ञान विभाग आहे त्यांच्याकडून अशा वेगवेगळ्या विभागाकडून सामाजिक न्याय विभाग आहे यांच्याकडून आम्ही त्या संदर्भातली माहितीही मागवत होतो आचारसंहिता ज्यावेळेला लागू झाली त्यावेळेला मधल्या दोन तीन महिने कालावधीमध्ये ही सगळी प्रक्रिया बंद होती स्क्रुटिनी आणि त्याच्या आधी सुरू होती आणि दोन कोटी त्रेसष्ट लक्षपैकी जवळपास दोन कोटी श्रेचाळीस दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष इतकी आपली लाभार्थ्यांची संख्याही तीन चार महिन्यासाठी त्या ठिकाणी होती